नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे खमंग आणि कुरकुरीत अशी shimla mirchi, जी बनवायला सोपी आणि चवीला उत्तम अशी आहे. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. चला सुरू करूया. तर इथे मी shimla mirchi घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. ती आता अशी मधोमध कट करून आपल्याला त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि देठही काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आणि आता shimla mirchi आपल्याला अशा पद्धतीने कट करायचे, एकदम पातळ पातळ असे स्लाइस करायचे. जेवढी जास्त पातळ तुम्ही चिराल तेवढी जास्त कुरकुरीत होईल. तर इथे मी सगळ्या shimla mirchi अशा कट करून घेतल्या आहेत. एक बाउल घेतला आहे मी. आता कापलेली shimla mirchi त्यात घालूया. एक मोठा चमचा भरून बेसन पीठ घालायचं आहे. एक मोठा चमचा भरून कॉर्नफ्लॉवर, ओवा घेतला इथे. अशा पद्धतीने हातावर क्रश करून आपल्याला घालायचा आहे. ओव्याने खूप छान चव येते. लाल तिखट घालते, धना पावडर, पाव चमचा हळद, तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान एकत्र करायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे. अशा सुक्या पिठातच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. छान पिठाचं कोटिंग करायचं आहे त्याला. तुम्ही इथे पाहू शकता. कढई ठेवली आहे तापायला, तेल घातलं आहे. तेल तापलं की अशी shimla mirchi आपल्याला तेलात सोडायची आहे. मध्यम गॅसवर छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. खूप वेळ नाही लागत तळायला. अशा पद्धतीने छान अशी गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायची आपल्याला. तर अशी ही खमंग कुरकुरीत shimla mirchi तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.